This video is not based on a true incident and is made solely for educational purposes. The intention behind this video is not negative. The purpose of this video is to seek some support from parents on behalf of the school.
Today is Friday and it's time to have some fun. Today we decided to create some awareness of mobile uses and its disadvantages. जसं की आज प्रत्येक पालकांचा हॉट टॉपिक आहे की पाल्य खूप मोबाईल बघतो, म्हणून एका ड्रामाच्या माध्यमातून मोबाईलच्या होणाऱ्या अतिवापरामुळे कसे मुलांचे डोळे खराब होतात आणि शेवटी त्यांचे डोळ्याचे मोठे ऑपरेशन करून तो विद्यार्थी आंधळा होतो, त्याचे डोळे काढून टाकावे लागतात, असे या ड्रामाच्या माध्यमातून मुलांना आम्ही दाखवले. And what? See the reactions after drama.
घे मोबाईल घे.
मोबाईल घे, घे.
मोबाईल बघशील का? हा राजवीर, बघशील का मोबाईल? हा, मोबाईल बघशील का? मोबाईल घे ना तुला, घे ना मोबाईल. हा, घे मोबाईल घे. हा?
घे.
घे ना, घे ना मोबाईल घे ना तुला.
धर.
हा, जेवण करायला मोबाईल लागतोय, लागेल का आता? जेवण करायला मोबाईल घेशील का?
घे मोबाईल. बघ बघ, जाग. धर ना, धर. नाही नाही, घे.
घे ना, घे ना मोबाईल घे ना. हा, मोबाईल घे, घे घे मोबाईल घे. हा.
घे घे.
मोबाईल घे ना.
पकड पकड पकड. देख मोबाईल.
बडा बडा बडा.
देख देख.
मुलांना मोबाईल देऊ केला तर ते नको म्हणताय, रडताय, घाबरताय. So dear parents, as a school we did our job, now it's your turn. Don't give mobile to kids. Temporary मुलांच्या ट्रॉमा किंवा हट्ट पुरवण्यासाठी तो शांत राहावा, त्याने त्रास देऊ नये, त्याने जेवण करावे, त्याने होमवर्क करावा इत्यादी कारणांसाठी तुम्ही त्यांना मोबाईल देता आणि मग हळूहळू ती सवय कधी घट्ट होते हे कळत देखील नाही. जागे व्हा, मुलांना मोबाईल देऊ नका. मोबाईल नव्हते तेव्हाही मुले जेवण करत होती. जर तुम्ही मुलांना वेळ दिला आणि स्वतःचा मोबाईल कमी पाहिला तर मुलं या मोबाईल रूपी अजगराच्या विळख्यातून वाचू शकतील. So choice is yours. Thank you.